मला फेसबुकच्या माध्यमातून धमकी मिळालेली आहे त्याच्यामध्ये जीवे मारण्याची धमकी दिलेली पूर्वी जो प्रकार झाला माझ्यावरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याला धरूनच त्या ठिकाणी त्यातल्या आरोपीचं नाव घेऊन मला धमकी दिलेली आहे माझा माझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर पोलिसांनी आज तीन महिने झाले त्यातले काही फरार आरोपी आहेत त्यांना अद्याप पकडलेलं नाही आहे कोणाचा वरदस्त आहे त्यांना राजकीय दबाव कोणाचा आहे हे येणाऱ्या काळामध्ये लवकरच मी ते आपल्या माध्यमातून सांगेल पण मला परत एकदा पोलिसांना विनंती आहे की आपण जे फरार आरोपी आहे ते लवकर लवकर अटक करावे जेणेकरून येणारा जे नियोजन असेल हल्ल्याचं ते टळू शकतो आणि सुद्धा मला अनेक राजकीय लोकांकडनं मला मेसेज मिळतोय की तुझ्या जीवाला अजूनपर्यंत धोका आहे या धमकी त्या धमकी संदर्भात मी आता पोलीस स्टेशनला दा, तक्रार दाखल केलेली आहे पोलीस लोकं त्या ठिकाणी त्याची सहानिशा करून त्यांना लवकर लवकर अटक करू असं त्या ठिकाणी मला सांगण्यात आलेलं आहे